नरेंद्र मोदी साहेबांनी दहा वर्षात विकसित भारतचं स्वप्न आपल्यासमोर ठेवलं. सगळ्यात मोठं त्यांनी काम केलं की या देशातील एकशे चाळीस कोटी लोकसंख्येपैकी ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य, तीन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ, तीस किलो पर्यंतच्या मर्यादेपर्यंत प्रति किलो पाच किलो असं मोफत देण्याचा निर्णय दोन हजार एकोणतीस पर्यंत घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी दरवर्षी आयुष्यमान भारत या योजनेखाली पाच लाख रुपयाचं मोफत वैद्यकीय व्यवस्था केलेली आहे. त्यांनी या देशातल्या जवळजवळ तेरा कोटी लोकांना त्यांनी घरं मोफत बांधून दिलेली आहेत. जवळजवळ या राज्यातील आणि या देशातील नऊ कोटी लोकांना, महिलांना स्वच्छतागृह मोफत बांधून दिलेली आहेत. त्यानंतर या देशामध्ये त्यांनी असे काही निर्णय घेतले की जगामध्ये एक नंबरचे निर्णय झाले. अवकाशात चंद्रयान दुसरी मोहीम जी यशस्वी झाली, ते चंद्र टेकल्याला बघितला तुम्ही, ते जगामध्ये पहिल्यांदा आपण भारताने केलं.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.